कल्याण पूर्वेत सहजीवन सोसायटीमध्ये राहणारा अर्णव खैरे हा मुलुंड येथील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. सायन्स शाखेत शिक्षण घेत होता. डॉक्टर बनायची त्याची इच्छा होती. नेहमीप्रमाणेच तो परवा सकाळी कॉलेजला जाण्यासाठी कल्याण रेल्वे स्थानकाहून त्याने ट्रेन पकडली. या ट्रेनमध्येच गर्दीमध्येच त्याचा एकाशी वाद झाला. याच दरम्यान काही तरुणांनी तुला मराठी बोलायची लाज वाटते का असं बोलत त्याला मारहाण केली. या मारहाणीच्या धक्क्यामुळेच त्यांनी घरी येऊन गळफास घेत आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. एकंदरीत काय प्रकार घडला होता हे जाणून घेण्यासाठी आता अर्णवचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल नेमकं काय त्या दिवशी घडलं होतं?
सर, नेहमीप्रमाणे मुलगा माझा कॉलेजला जात होता. कॉलेजला त्याचा फर्स्ट क्लासचा पास संपला होता म्हणून त्यांनी सेकंड क्लासचं तिकीट घेतलं आणि जनरल डब्यातून प्रवास करत होता. प्रवास करताना त्याला गाडीमध्ये गर्दी असते, त्याच्यावर समोरची एक व्यक्ती होती जी तो मला म्हणाला की ती हिंदी भाषिक व्यक्ती होती म्हणून त्यांनी त्याच्याशी हिंदीतून संवाद केला की तू मेरे पे प्रेशर आ रहा है, आप थोडा आगे आगे धक्का दो. तर असं बोलल्यावर त्याच्या बाजूची लोकं होती, त्यांनी त्याला कानाखाली वगैरे मारायला सुरुवात केली आणि त्याला म्हणाले तुला मराठी बोलायला लाज वाटते का, तू हिंदीतून काय बोलतो? मग तो त्यांनी सांगितलं मी पण मराठीच आहे. मग तू मराठी आहे तर तुला मराठी बोलायची लाज वाटते का? तो म्हणाला अहो मी पण मराठीच आहे. आणि मग त्याला ते मारहाण चालू केलं, त्याचा मास्क वगैरे फाडून टाकला. त्याला मुलुंडला केळकर कॉलेजला जायचं होतं, मग तो कॉलेजला न मुलुंडला न उतरतो ठाण्याला उतरून नंतर मग पुढे त्यांनी कॉलेजला गेला तो.
याच दरम्यान या घटनेची काही माहिती अर्णवने आपल्याला तुम्हाला दिली होती?
सर, काहीच नाही. मी आमचं नेहमीप्रमाणे त्याचं जसं माझी मुलं जेव्हा कॉलेजला निघतात किंवा कॉलेजवर माझा मुलगा कॉलेजला जाताना पोचला काय, कॉलेजमधून निघाला काय, कल्याण स्टेशनला उतरल्यानंतर पुन्हा तो घरी आल्यानंतर असे मला आमचे फोन चालू असतात की मी पोचलो घरी, मी स्टेशनला उतरलो, मी घरी पोचलो, असं त्याचं आमचं म्हणजे त्या नेहमीसारखं बोलणं असतं. तसंच तो त्या दिवशी परवाच्या दिवशी पण त्यांनी तसेच आमच्याशी कॉन्टॅक्ट केलं. घरी आल्यानंतर मग तो मला सांगितलं मी घरी पोचलो म्हणून, पण त्याला ही गोष्ट मला पण सांगायला भीती वाटत होती, कारण तो आतून घाबरला होता, पण तो व्यक्त होत नव्हता. मग त्यांनी पुन्हा 15 मिनिटांनी मला कॉल केला आणि मला सांगितलं हा प्रकार जे काय झालं ते.
काय मागणी असणार आहे तुमची?
मागणी काय नाही, हे असले वाद व्हायला नकोत आणि हकनाक कुणाचा जीव जायला नको, बस एवढीच माझी मागणी आहे.
आपल्यासोबत याच इमारतीमध्ये राहणारे काही नागरिक देखील आहेत. सर, काय सांगाल, काय मागणी असणार आहे? एकतर रेल्वेच्या गर्दीचा रेटा, त्यात हा मराठी हिंदी वाद, काय मागणी असणार आहे तुमची?
रेल्वेच्या गर्दीचा रेटा तर आहेच सर, त्याच्याबरोबर हा मराठी हिंदी वाद व्हायला नको होता आणि सहप्रवाशाने देखील जर तिथे मध्यस्थी केली असती तर एक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचलं असतं. आता त्याचा प्राण तर आपण परत आणू शकत नाही, परंतु ज्या लोकांनी हे त्याला ह्या कारणापर्यंत आणलं त्यांना शासन व्हावं सर, एवढीच मागणी आहे.
हा जो मराठी हिंदी भाषिक जो वाद सुरू आहे, नेमका याच वादातून त्याला मारहाण झाली होती, काय आव्हान कराल, काय वाटतं तुम्हाला नागरिक म्हणून?
म्हणजे अगदी राजकारण न करता की ग्राउंड लेवलला रियालिटी वेगळी आहे, रोज लोक प्रवास करत असतात, अशा ट्रेनमध्ये गर्दीच्या वेळेस अशा घटना घडत असतात, परंतु एखाद्या छोट्याशा कृतीमुळे एवढी मोठी घटना घडते तर तिथे सगळ्यांनी विचार करायला हवा या गोष्टींचा आणि गांभीर्याने विचार करायला हवा, जेणेकरून एखादं कुटुंब उद्ध्वस्त झालं नाही पाहिजे ह्याच्यामध्ये.
नक्कीच घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. सध्या खैरे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मात्र या घटनेस जे जबाबदार आहेत त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी सध्या त्यांच्या कुटुंबीय तसेच मित्रांकडून केली जाते.